उमरखेड विधानसभा क्षेत्रातील दगडथर ते churmura रस्त्याची दुरावस्था, लोकप्रतिनिधीसह बांधकाम विभागाचे दुर्लक्ष असल्याचे नागरिकांचा आरोप. दगडथर ते churmura रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले असून त्या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी जमा होत असल्यामुळे प्रवास करणाऱ्या दुचाकीस्वारांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्डे आणि त्यामध्ये जमा होत असलेल्या पाण्यामुळे खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळे प्रवास करणाऱ्या दुचाकीस्वारांचा यामध्ये अपघात होण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यामुळे बांधकाम विभागासह लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन हा रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी प्रवास करणाऱ्या नागरिकांकडून होत आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, उमरखेड, महागाव विधानसभा.
महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये रस्त्याची अतिशय चाळण आहे. ग्रामीण भागाला जोडणारे रस्ते जे आहेत ते अतिशय खड्डेमय झाले आहेत झालेले आहेत. आपण पाहू शकता की उमरखेडला जाणारा या रस्त्यावर आपण आहोत. दगडथर आणि चुरमुऱ्याच्या या नाल्यावर आपण आहोत. थोड्या वेळापूर्वी इथं पाऊस पडला आणि पाऊस पडल्याच्या नंतर काय परिस्थिती झाली आपण पाहू शकता की कशा प्रकारे जे आहेत दुचाकी स्वारांना जे आहेत प्रकारे या नाल्या नाला नसून हे हे रस्त्यावर पाणी आहे आणि याच्यातून कशा प्रकारे मार्ग काढत आहेत आपण पाहू शकता की दहा ते पंधरा मिनिटं जरी पाऊस झाला तरी मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाऊ पावसाचं पाणी या रस्त्याच्या ठिकाणी जे आहे जमा होते आणि प्रवास करणाऱ्या जे दुचाकी स्वार आहेत त्यांना अतिशय कच-, कसरतीचा सामना या ठिकाणी करा-, करावा लागत आहे. महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये रस्त्याची चाळण हा नि-, नित्याचाच विषय झालेला आहे. विभागाचे आमदार याच्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नसल्याची तक्रार सुद्धा अनेक नागरिकांनी मराठी नाईन न्यूजशी बोलताना केली आहे. महागाव उमरखेड तालुक्यातील अनेक गावातील रस्त्याची हीच दुरवस्था आहे. थोडा वेळ झाला पाऊस पडला आणि नाल्याला भरपूर नाला नसून हा रस्ता आहे. रस्त्यावर जर एवढी परिस्थिती खराब असेल, पाणी येत असेल तर बाकी रस्त्याची काय अवस्था, काय सांगचाल? अं, आमदार महोदयाकडे काय मागणी असेल तुमची?
किती पाणी झालं, टोमॅटो पाणी झालं, पाणी आहे.
हम्म.
मग हे किती रस्ता कवा सुधारणार आहे?
कोणाला सांगचाल सुधारायसाठी तुम्ही?
तर आमदार करणार आहे, कोण करणार आहे दुसरं? माननीय नाव काय ते? अं, kisanrao wankhede. दुसरं कोण करणार आहे? ते करू शकत ना.
हम्म. नक्कीच. कुठून आलात आणि कुठे चाललात तुम्ही?
मी आलो माहूर हडसणी.
कोणतं गाव आहे तुमचं?
माझं गाव माहूर हडसणी आहे.
या रस्त्याने नेहमी येणं जाणं असते का तुमचं?
हो, हप्त्याला एकदा नांदेड.
कुठे जाता तुम्ही? अशीच परिस्थिती असते या जागची?
नाही नाही नाही, पावसाळ्यातच.
हो, म्हणजे आता या पावसाळ्यात अशीच आहे ना, म्हणजे या पाव-, पावसात अशीच परिस्थिती राहते.
नाही नाही, याच पहिल्या पावसाळ्यात, याच्या आधी नव्हतं. हो हो, मागच्या पावसाळ्यात नव्हती, याच पावसाळ्यात.
म्हणजे यावर्षी पावसाळ्यात हेच परिस्थिती आहे.
बस बस बस, हे मान टाकले मग.
हम्म. अ, कुठून आला, कुठे चालला, अ, काय परिस्थिती वाटते या रस्त्याची?
मी मी उमरखेडचा हो.
हं.
मी दररोज येतो, दहा दिवसानं येणं जाणं का चालू आहे. मग फुलसांगीला काम चालू आहे, तर दररोज आम्हाला येथूनच खड्ड्यातून जावं लागते.
हं. हं. हं.
तीन दिवसा अगोदर मी इथं पडलो, हे वर्षभरापासून असंच पाणी, जेव्हाही पाणी आला, पावसाचं पाणी चार महिन्यापासून तर असंच चालू आहे.
हं. ब- बांधकाम विभाग किंवा विभागाचे लोकप्रतिनिधी याचं लक्ष नाही का याच्याकडे?
नाही नाही, कोणाचंच लक्ष नाही.
हम्म.
येतही पाणीचा ढव आहे आणि समोरही तिथं पाणीचा ढव आहे तिथेही.
हम्म. आणि याच्या समोर पण आहे.
हे चुरमुऱ्याच्या अलीकडे तसंच आहे.
अतिशय आता जी ज्या आता ज्या जागेवर उभे आहोत आपण, हा नाला आहे की रस्ता आहे?
हो, हे रस्ता आहे,
रस्ता आहे पण नाल्यासारखी परिस्थिती आहे.
नाल्यासारखी परिस्थिती, नदीसारखी पर- परिस्थिती झाली पूर्ण. लोकाला एवढा त्रास व्हायला, लोक पडायले, खड्ड्यात पडायले. आमची फक्त एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर रस्ता झाला पाहिजे. बांधकाम विभागाचे लोक, आमदार साहेबाचं काम आहे, आमचे माननीय नितीनभाऊ भुतडा यांनी हे तातडीने याच्यावर लक्ष देऊन हे रस्ता करून घ्यावा.
हम्म. हम्म.
लोकाला खूप परेशानी व्हायली या रस्त्याची.
नक्कीच. काय सांगसाल, कुठून आला आणि या रस्त्याची अवस्था कधीपासून आहे अशी?
मी उमरखेडला राह असतो, पंकज जाधव.
हम्म. काय नाव तुमचं? हम्म.
या ह्या रस्त्यामध्ये आता पावसाळा सुरू झाला की अशीच अवस्था होते नेमकी.
हम्म.
हा रस्ता हा रस्ता सोडला, ते आपला ढाणकीचा सिमेंटचा रस्ता सोडला, बाकीचे इकडचे खेडेभागामध्ये कुठेच काम नाही आहे. रस्त्या बिस्त्याची सगळीकडे अवस्था अशीच आहे. आता इकडून आलो मी, तिथं बी एका ठिकाणी मला नाही का पाणी लागलं असंच, सगळे कपडे ओले झाले माझे. आणि आपल्या जाऊ द्या, पण एखादी जर बाई जर असेल गाडी फिडीवर, तर इथं गड्ड्यामध्ये जर पडली तर तिचं डोकं बिकं फुटायचा ऍक्सिडेंट व्हायचा. तर माझी अशी विनंती आहे की अं, आमदार साहेबांना की त्वरित हे खेडेभागात, ग्रामीण भागातले सगळे नाही का पुलाचे काम आणि रस्त्याचे काम करावं, जेणेकरून नाही का इथलच्या लोकांना येणं जाणं करता येईल व्यवस्थित.
दादा, कुठं चालला, कुठून आला आणि कसा वाटला रस्ता?
अं, दगडतून आलो, उमरखेड गेलो होतो, पण रस्त्याचा लई त्रास आहे अं, जवळपास अं, एक महिना झाला.
हं. किती दिवसापासून या परिस्थिती आहे? काय तुम्ही बांधकाम विभागाला उगाच, अ, तक्रार वगैरे?
हा. अं, आतापर्यंत सध्या तक्रार वगैरे कोणी नाही केली.
तुम्ही अशा याच रस्त्यातून प्रवास करता कोणी पाहत नाही या रस्त्याकडे आमदार महोदय?
हो ना साहेब, पाहतो पण इथं अभिषेक घ्यायला कोणीच नाही ना.
तुम्ही बोलायचं ना बांधकाम विभागाशी. तुम्ही जर एखादा ऍक्सिडेंट झाला तर इथं सांगितलं मला कोणीतरी तिथे खड्डा आहे म्हणून पाण्यात.
लई खेप ऍक्सिडेंट झाला साहेब, खूप खूप वेळा ऍक्सिडेंट झाला इथं.
दोघं तिघं पडले या खड्ड्यामध्ये.
अं, पूर्ण बरसातीत अशीच परिस्थिती आहे.
दोघं तिघ जण या खड्ड्यामध्ये पडले होते. अहो, अशीच परिस्थिती आहे, अशीच परिस्थिती आहे.
खड्डा आहे, खड्डा आहे, खड्डा.
पूर्ण बरसातीमध्ये अशीच परिस्थिती आहे. काही जण इथं पडले.
एकंदरीत जर पाहा गेलं तर राज्य शासनाकडून शक्तीपीठ असो किंवा समृद्धी महामार्गासारखे प्रोजेक्ट तयार केले जातात, परंतु महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील, त्यातल्या त्यात महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रातील ग्रामीण भागातील रस्त्याची अतिशय चाळणी झालेली आहे. विभागाचे आमदार स्वतः निर्णय घेत नाहीत का, अशी शंका सुद्धा नागरिक येथे उपस्थित करताना दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानंतर थोडा वेळ जरी पाऊस या भागामध्ये पडला तर ही अवस्था जी आहे रोडची अशी होते. नागरिकांना मोठ्या प्रमाणात रस्त्यावरून जाताना अडचणीचा सामना करावा लागत आहे. आपण पाहू शकता की नागरिक या पाण्यामधून रस्ता शोधत आहेत अक्षरशः. एकतर दिवसा जर प्रवास करायचा असेल तर थोडाफार सावधानतेने करू शकते, परंतु रात्रीच्या टाइमला प्रवास करताना नागरिकांची अतिशय दुर्दशा जी आहे या मार्गाने होत आहे आणि विभागाचे आमदार याकडे लक्ष देत नसल्याची खंत सुद्धा नागरिकांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केली आहे. मराठी नाईन न्यूज साठी सचिन उबाळे, उमरखेड.